नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मे महिना चालू आहे बघा, आणि मे महिन्यातच पावसाने सुरुवात केली. पंधरा मेपासून पाऊस सुरू झाला आहे. आज पंधरा दिवस झालं पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही. खुरपायचं खुरपणी उसाला चालूच होती तोपर्यंतच पावसाने सुरुवात केली. मग मधीच खुरपणी बंद पडली आणि आता पंधरा दिवस पावसामुळं गवतं इतकेच झाले रानात की आता खुरपायला खूप वेळ जाणार आहे त्याच्यात. आणि पाऊस काय आता पावसाळा सुरू झाला, त्याच्यामुळं पाऊस काय आता येतच राहणार आहे. त्याच्यामुळं ऊस सगळे फवारूनच घ्यायचे ठर ठर.
आणि हे टू फोर डी एक लिटरमध्ये येतं, हे एक लिटरची पॅकिंग आहे. आणि ही बॅरियर पावडर आहे. ही बॅरियर पावडर जी आहे ही पावडर येते सहाशे ग्रॅम, सहा एक लिटर. हे एकत्र मिश्रण करून बारा लिटर पाणी घ्यायचं. बारा लिटर बारा लिटरमध्ये हे एकत्र मिश्रण करायचं आणि प्रत्येक पंपाला एक लिटर प्रमाणे हे औषध त्याच्यात टाकायचं. आणि ते औषध टाकलं, फवारणी त्याची व्यवस्थित करून घ्यायची. आणि जर असं समजा तुम्हाला एकत्र नाही करता आलं तर हे साठ मिलीलिटर आणि हे चाळीस ग्रॅम पावडर हे एकत्र घेऊन एका पंपाला टाकायचं. आणि ह्याचा रिझल्ट इतका तात्काळ येतो. आता फवारणी केली की हे एक तास दोन तासात तण सुकायला लागतं. दोन चार दिवसात हे पूर्ण खलास होऊन जातं.